नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण Bombay High Court यांच्यातर्फे जी क्लर्क भरती चालू आहे त्याच्या संदर्भातील एक रिजेक्ट लिस्ट आणि एक सिलेक्टेड लिस्ट ऑफिशियल वेबसाईटवरती एक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली आहे, ज्याच्यामध्ये एकूण सिलेक्टेड कॅन्डिडेट सदतीस हजार तीनशे नऊ आहेत आणि रिजेक्टेड कॅन्डिडेट हे आठशे एकतीस आहेत. तर यामध्ये आता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्यामध्ये काही प्रश्न निर्माण झाले आहेत, जे सिलेक्टेड आहेत त्यांच्यामध्येही आणि जे रिजेक्टेड आहेत त्यांनाही काही प्रश्न पडले आहेत. ज्याच्यामध्ये आपण एक ठराविक प्रश्न जे कॉमन आहेत, जे आपल्याला ग्रुपवरती किंवा कमेंट थ्रू जे आपल्याला समजलेत की सध्या काय प्रश्न आहेत विद्यार्थ्यांच्या मनात किंवा पुढे काय होऊ शकतं किंवा काय करावं लागेल, त्या संदर्भातला आपण आज व्हिडिओ बनवत असून ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर एक गायडन्स दिला जाईल की तुम्हाला आता जर सिलेक्टेड असाल तर काय करावं लागेल आणि जर तुम्ही रिजेक्टेड असाल तर तुम्हाला अजून एक संधी आहे की तुम्ही ही सिलेक्ट लिस्टमध्ये येऊ शकता, ते शक्य आहे का किंवा त्याच्यासाठी काय करू शकतो आपण जे रिजेक्टमध्ये असलेले कॅन्डिडेट्स सिलेक्ट लिस्टमध्ये येऊ शकतात. तर त्याच्याबद्दल आपल्याला जी माहिती मिळाली किंवा थोडं जे बाहेरून जे समजलं आहे की काय प्रोसेस केल्यानंतर काय होऊ शकतं, त्या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, यामध्ये जे आपण माहिती सांगत आहोत त्याच्याशी रिलेटेड कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून या भरतीशी रिलेटेड किंवा कोर्ट भरतीशी रिलेटेड जे काही अपडेट्स येतील ते तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर आपण कोर्ट भरतीसाठी एक वेगळा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, ज्याच्यामध्ये नोट्स असतील किंवा अपडेट्स असतील किंवा इतर काही गोष्टी असतील भरतीशी रिलेटेड, तिथे आपण शेअर करतो. तो तुम्ही नक्की जॉईन करून ठेवावा, ज्याचा फायदा तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. त्या ग्रुपची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून तुम्ही तो ग्रुप जॉईन करू शकता. तर आपण आता या व्हिडिओमध्ये बघूयात की पुढे काय होऊ शकते किंवा काय करावं लागेल. तर आपण काही प्रश्न घेतलेले आहेत, ते आपण एक एक करून इथे डिस्कस करू, ज्याच्याकरून ज्यामधून तुम्हाला सिलेक्टेडवाल्यांनाही आणि रिजेक्टेडवाल्यांनाही फायदा होऊ शकतो. तर पहिला एक कॉमन प्रश्न असा होता की अपात्र विद्यार्थी यांनी आता काय केलं पाहिजे किंवा त्यांच्याकडे कशी संधी आहे ज्याच्यामधून ते इथं सिलेक्ट होऊ शकतात. तर जी आठशे एकतीस विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध झाली आहे त्याच्या शेवटच्या पेजवरती एक नोट मेन्शन केलेली आहे कोर्टाने की त्यांचा जो पेमेंट केलेला रेफरन्स नंबर आहे, जो ट्रान्झॅक्शन I डीचा नंबर आहे, रेफरन्स नंबर, तो आणि तो भरलेला विद्यार्थ्याचा फॉर्म, त्यातून जे शंभर रुपये पे करायचे होते फॉर्म भरताना ते कोर्टाला मिळालेले नाही आहेत. त्या रिगार्डिंग त्यांनी या आठशे एकतीस विद्यार्थ्यांची लिस्ट बनवलेली आहे जे रिजेक्टेड आहेत. तर इथं त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला याच्याशी रिलेटेड काही हरकत नोंदवायची असेल तर तुम्ही मेल थ्रू त्यांना ती तुमची जी काही बाजू असेल तुम्ही तिथं मांडू शकता. की तुम्ही काही जणांचा काय प्रॉब्लेम झाला आहे की त्यांनी फॉर्म तरी भरला आहे, फॉर्म त्यांचा सबमिटही झाला आहे, त्यांनी फॉर्मची प्रिंटही घेतली आहे आणि त्यांना तो त्यांचा रेफरन्स नंबरही त्या फॉर्मवरती दिसतोय, बट ते तुम्ही जे शंभर रुपये पे केलेत ते त्या कोर्टाच्या अकाउंटमध्ये असेल किंवा त्या कोर्टापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही रिजेक्ट लिस्टमध्ये गेला आहात. तर तुम्हाला एक काय संधी आहे की प्रसिद्ध झालेल्या यादीच्या तारखेपासून किंवा पाच दिवसाच्या आत त्या रिजेक्टेड यादीमध्ये जो मेल मेन्शन केलेला आहे कोर्टाने, त्या मेल I डीवरती तुम्ही तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे पेमेंटशी रिलेटेड तो प्रॉपर जर तुम्ही त्यांना पाठवत असाल आणि त्याच्यामध्ये त्यांना पॉझिटिव्ह त्यांच्याकडे रिस्पॉन्स जात असेल आपल्याकडून की तुम्ही जे सांगताय तसं त्यांना तिथे रिलेट होत असेल, तर तुमच्या सिलेक्ट लिस्टमध्ये येण्यासाठी पॉझिटिव्ह विचार तिथं होऊ शकतो किंवा तुम्ही पात्र होऊ शकता. पण त्याच्यासाठी महत्त्वाचं काय आहे, तर तुम्ही जी पे केलेली तुमची स्लिप आहे त्याच्यावरचा जो नंबर आहे तो नंबर, रेफरन्स नंबर आणि तुमचे कट झालेले शंभर रुपयेचा तो जो ट्रान्झॅक्शन I D असेल तो मॅच करायला पाहिजे. प्लस तो जो काही तुम्ही त्यांना रेफरन्स देणार आहात तो तुम्ही तुमच्या पी डी एफ थ्रू द्या किंवा फोटो असतील ते फोटो त्या मेलमध्ये तुमचं प्रॉपर डॉक्युमेंटेशन असेल, ट्रान्झॅक्शन I D असेल, पेमेंट भरलेली जी रिसिप्ट असेल ज्याच्यामध्ये पेमेंट सक्सेस दिसतंय त्याचा रेफरन्स नंबर आलेला आहे, ते तुम्ही त्यांना त्या मेलमध्ये फाईल अटॅच करून पाठवू शकता.
जे काही अटॅच करा प्रॉपर तुमचं जे काही.
असं नाही म्हणणार की मी प्रॉपर ते सगळं बरोबरच असेल किंवा ते त्यांच्यापर्यंत जसं गेलं आहे त्यांना जसं अपेक्षित आहे तसंच असेल, पण तुम्हाला एक संधी आहे की तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल, पेमेंट फेलियर झाला असेल किंवा काही असेल, तर यातून तुम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळू शकतो. तुम्ही ट्राय करू शकता. काही न करण्यापेक्षा त्यांनी दिलेल्या संधीतून काहीतरी केलेलं बेटर आहे, त्यामुळे तुम्ही हा एक चान्स घेऊन ट्राय करू शकता. सेकंड असा प्रश्न होता की दुसरी यादी जाहीर होऊ शकते का, तर नाईंटी नाईन पर्सेंट कोणत्याही प्रकारचा चान्स नाही आहे की दुसरी यादी इथं प्रसिद्ध होईल. फक्त एकच गोष्ट होऊ शकते, जर जे आठशे एकतीस कॅन्डिडेट आहेत जे अनसिलेक्टेड आहेत, या आठशे एकतीस कॅन्डिडेटमधील जर कोणाचा काही मेल तिथं प्रॉपर गेला, तसं काही त्यांच्याकडे प्रॉपर डॉक्युमेंटेशन प्रूफ असतील, जे पेमेंटची रिसीट असेल किंवा फॉर्मवरती जो मेन्शन रेफरन्स I D आहे त्याचा जर ताळमेळ बसत असेल, तर काही विद्यार्थी अपात्र आहेत ते सिलेक्टेड यादीमध्ये पात्र होऊ शकतात. सेकंड लिस्ट लागण्याची संधी अजिबात नाही आहे, पण अपात्र विद्यार्थ्यांना थोडीफार चान्स आहेत की काहीतरी त्यातील सिलेक्ट लिस्टमध्ये येऊ शकतात. त्यानंतर परीक्षा कधी होईल, तर बघा परीक्षा आता ही लिस्ट जाहीर झाली आहे जून मेमध्ये, मेचे वीस दिवस झालेले आहेत, वीस तारीख वगैरे आसपास आहोत आपण. तर कमीत कमी पेमेंटची विंडो जी ओपन होणार आहे, आता जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत यांच्यासाठी जी पेमेंट करण्याची लिंक ॲक्टिव्ह होईल ती अपात्रमधल्या विद्यार्थ्यांना जे पाच दिवसाचा त्यांनी कालावधी दिला आहे की त्यांनी मेल करू शकतात, हे पाच दिवस झाल्यानंतर कमीत कमी एक दोन ते तीन दिवसात पेमेंट करण्याची लिंक ऑफिशियल वेबसाईटवरती ॲक्टिव्ह होऊन जाईल. त्यानंतर ती लिंक जी ॲक्टिव्ह होणार आहे ती कमीत कमी एक आठ दिवस तरी तिथे ॲक्टिव्ह राहील, ज्याच्यामध्ये जे सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी पात्र आहेत ते तिथं पेमेंट करू शकणार आहेत जे पेमेंट करायचं आहे. त्यानंतर ती विंडो बंद झाल्यानंतर कमीत कमी जूनच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं जर तुम्ही लेखीची तयारी करत असाल तर जूनचा पहिला आठवडा डोळ्यासमोर ठेवूनच तयारी चालू ठेवा, जेणेकरून जो काही पोर्शन आहे जो आपण ग्रुपवर शेअर पण केला आहे, इव्हन ऑफिशियल वेबसाईटवरती जी भरतीची जाहिरात आहे त्याच्यामध्ये पण तो मेन्शन आहे, त्यानुसार तुम्हाला तुमचा जो काही अभ्यास आहे तो कव्हर करता येईल. पूर्ण परीक्षा ही इंग्लिश लँग्वेजमध्येच होणार आहे, हे लक्षात राहू दे की जी आपली एक्झाम होणार ती इंग्लिशमध्येच होणार. फक्त याच्यामध्ये जे मराठीसाठी दहा प्रश्न आहेत ते मराठीचे दहा प्रश्न तुम्हाला मराठी लँग्वेजमध्ये दिसतील, बाकीचा जो काही सिलेबस आहे तो प्रॉपर इंग्लिशमध्येच इथं कव्हर होणार आहे. त्यामुळे परीक्षा ही आपली जूनमध्ये होण्याचे एक तर जूनचा पहिला किंवा दुसरा आठवडा. आणि जर जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात नाही झाली तर जूनचा लास्ट आठवडा फिक्स आहे परीक्षा होण्याचा. त्याचबरोबर परीक्षा कोण घेईल? मागची जी डिस्ट्रिक्ट कोर्टची परीक्षा झाली ती टी सी एसनं कंडक्ट केली. ठीक आहे, मागची परीक्षा टी सी एसनं कंडक्ट केली ती, पण नाईंटी नाईन पर्सेंट ही जी परीक्षा चालू आहे ही परीक्षा प्रॉपर कोर्टाकडूनच घेतली जाण्याचे चान्सेस अधिक आहेत. त्यामुळे ही परीक्षा नाईंटी नाईन पर्सेंट ऑनलाईन न होता ऑफलाईन होऊ शकते. ठीक आहे, ऑनलाईन न होता ऑफलाईन होऊ शकते, पण याच्यामध्ये चेंजेस होऊ पण शकतो. पण धरून चला की ही परीक्षा ऑफलाईनच होणार आहे, कारण यामध्ये टी सी एसचं कोणतंच इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. ठीक आहे, त्याचबरोबर टायपिंग सरावाबाबत माहिती. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत, आता यांची पहिली स्टेप तर क्लिअर झाली की हे विद्यार्थी प्रॉपर त्यांनी फॉर्म भरला, ट्रान्झॅक्शन I D वगैरे यांची परफेक्ट आहे, यांचं पेमेंट तिथे गेलेलं आहे, हे पात्र पण झालेत. त्यानंतर आता हे विद्यार्थी लेखीची तयारी करतील. लेखीच्या तयारीसोबतच तुम्हाला त्याचबरोबर टायपिंगची प्रॅक्टिस पण करावी लागणार आहे. जर तुम्ही लेखीची तयारी करत असाल तर त्याचबरोबर तुम्हाला टायपिंग प्रॅक्टिस ही करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्याचं कारण काय, तर तुम्ही सिलेक्ट झाला आहात, शॉर्टलिस्ट झाला आहात, लेखीची तयारी तुमच्या आधीपासून चालू असणार आहे. तर याच्यामध्ये जे सदतीस हजार विद्यार्थी आहेत यातील निम्म्यापेक्षा जास्त असे विद्यार्थी असणार आहेत जे फर्स्ट टाईम देत असतील किंवा याच्या आधी कधीच त्यांनी कोणतीही गव्हर्नमेंटची टायपिंगची एक्झाम दिलेली नाही आहे. जी सी सी बोर्डाची जी परीक्षा देतात त्याच्यामध्ये आणि कोर्ट टायपिंगमध्ये खूप फरक आहे. ती परीक्षा होते सात मिनिटाची सर्टिफिकेशन कोर्सची, ही होते दहा मिनिटाची. तिथले पॅसेज असतात सोपे, इथले पॅसेज लिगल लँग्वेजमध्ये थोडेसे हार्ड असतात. त्यामुळे प्रॅक्टिस तुम्ही कशी करता, किती करता, त्याच्यामध्ये बारीक सारीक जे स्किल्स आहेत किंवा काही गोष्टी आहेत ज्या प्रॉपर गायडन्सनीच तुम्हाला मिळू शकतात, अशा बारीक सारीक गोष्टी तुम्हाला क्लिअर कराव्या लागतील. कारण फरक पडतो दोन्हीमध्ये. सात मिनिटात पॅसेज कंटिन्युअसली मारणं, दहा मिनटं करणं, त्याचबरोबर एक्झाममध्ये जे एन्व्हायरमेंट असतं तिथलं ते कसं असतं किंवा काय काळजी घ्यावी लागते, खूप बारीक सारीक गोष्टी आहेत. कारण त्या जर माहिती असतील, त्याचा गायडन्स असेल तर तुम्हाला ही एक्झाम पास होणं तितकं सोपं जाऊ शकतं. ठीक आहे, लेखी पास होत आहे पण टायपिंगमध्ये प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला त्याचा काही यूज होणार नाही, पुढे तुम्हाला रिजेक्ट होण्याचे चान्सेस आहेत. तर आपण काय करतोय, आपण आपल्या चॅनलवरती टेस्ट सिरीज टोटली फ्री देतोय, ज्याच्यामध्ये दोन टेस्ट सिरीज आपण अपलोड केलेले आहेत. पुढील टेस्ट सिरीज आपल्या तयार आहेत, आपण त्याही अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून जितकं शक्य होईल तितकं जास्त विद्यार्थ्यांमध्ये ते प्रश्न फिरू देत. काही प्रश्नांमध्ये चुका मिळत असतील विद्यार्थ्यांना ते तिथल्या तिथं करेक्शन करून कमेंटमध्ये पिन करतायत. आपण ग्रुपवरही त्याबाबत माहिती वेळोवेळी देतोय. तुम्ही ग्रुप अजूनही जॉईन केला नसेल तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून जॉईन करा. ती series totally free of cost आहे. आपण काय करणार आहोत की लेखीबरोबर तुम्हाला डेली क्लासेस लावा किंवा घरी करा, मोबाईलवरही तुम्ही कीबोर्ड जोडून जोडून करू शकता. खूप सारे ऑप्शन आहेत, फक्त करण्याची तयारी हवी आहे. तर आपण एक काय करतोय की टायपिंगशी रिलेटेड जे पॅसेज असतील, पॅसेजेसमध्ये आता प्रत्येकाकडे पॅसेज असतातच, पण पॅसेज आपण कोणते टाईप करतो तेही टायपिंगसाठी महत्त्वाचं आहे. तर आपण याच्यामध्ये दोन भाग केलेत. एक पहिला भाग आपण काय केला आहे की आपण टोटल जो डिस्ट्रिक्ट कोर्ट वेळी पण आपण ऑनलाईन ऑनलाईन टायपिंग क्लास आपण चालू केला होता, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रॉपर आपण पर्सनली गायडन्स करत होतो. त्याचा फायदा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डिस्ट्रिक्ट कोर्टच्या भरतीमध्ये झालेला आहे. इव्हन इतरही भरतीमध्ये ऑनलाईन कोर्स केलेले विद्यार्थी आपले सिलेक्टेड आहेत. तर आपण काय करतोय, त्याच्या ऑनलाईन कोर्ससाठी एक फी ठेवतोय. त्या फीनुसार त्या विद्यार्थ्याला पर्सनली प्रॉपर गाईड केलं जाईल. मग ते टायपिंगचा कोणताही बारीक बारीकातला बारीक काहीही तुमचा प्रॉब्लेम असू दे, तो प्रॉपर सॉल्व्ह केला जाईल. तुम्हाला सुरुवातीच्या एक दोन दिवसातच तुमच्या स्वतःच्या टायपिंगमध्ये तो फरक दिसून येईल. मग ही जी ऑनलाईन आपण बॅच घेतोय, याची जर तुम्हाला काही माहिती हवी असेल किंवा जॉईन करण्यात इंटरेस्ट असेल तरच तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज किंवा कॉल करू शकता. नंबर आहे nine five nine five seven four nine five eight seven. याच्यावरती तुम्ही मेसेज करा. ऑनलाईन क्लासेस संदर्भात जर माहिती हवी असेल तर इथं प्रॉपर तुम्हाला टायपिंग टीच केलं जाईल. तुमचा पॅसेज बसतही असेल, तुम्ही पासआउटही असाल, पण तो जी सी सी बोर्डाच्या अंडर झालेला कोर्स आहे. ती परीक्षा वेगळी पडते आणि गव्हर्नमेंटची टायपिंगची परीक्षा वेगळी पडते. तुम्हाला फरक पहिल्या कॉलमध्ये, पहिल्या मेसेजच्या कॉन्व्हर्सेशनमध्येच क्लिअर होऊन जाईल. हा झाला एक भाग पर्सनल टीचिंगचा. आपण दुसरी गोष्ट महत्त्वाची करतोय की आपण इंग्लिशची जी टायपिंग परीक्षा होणार आहे त्याची आपण पॅसेज प्रोव्हाइड करणार आहोत. आता जी आपली टेस्ट सिरीज आहे ती टोटली फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण आपण या पॅसेजसाठी एक छोटीशी कॉस्ट ठेवतोय जी प्रत्येकाला अफोर्डेबल असेल, अशी काही जास्त नाही आहे. पण याच्यामध्ये एक तुम्हाला फायदा होईल की आपण जे पॅसेज प्रोव्हाइड करणार आहोत ते इझी, मीडियम आणि हार्ड असे प्रॉपर एक सेट बनवला जाईल. एका पी डी एफमध्ये मिनिमम पंधरा ते वीस पॅसेज असतील. असे जे पी डी एफ असतील तुम्हाला याला काही लिमिट नाही आहे की इतके इतके पे करा मग तुम्हाला इतकेच पॅसेज दिले जातील किंवा इतकं पे केल्यानंतर जितकं मिळेल, असे कोणत्याही प्रकारची तुम्हाला कंडिशन नसणार आहे. आपण एक छोटीशी फी ठेवतोय, फक्त हे जे पी डी एफ बनवणार आहोत, ज्यांच्याकडून आपण बनवणार घेणार बनवून घेणार आहोत त्यांना पे करण्यासाठी. मग आपण जे अफोर्डेबल असेल ती आपण फी आपण इथे ठेवतोय आणि तुम्हाला जे पॅसेज मिळणार आहेत ते अनलिमिटेड असतील, जे प्रॉपर तुम्हाला पंधरा वीस पंधरा वीस पी डी एफ, जे एक पेजवर एक पॅ एक पॅसेज असेल एका पी डी एफमध्ये असे टोटल पंधरा ते वीस पेजचं एक पी डी एफ असेल, असे पी डी एफ तुम्हाला अनलिमिटेड त्या ग्रुपवरती व्हॉट्सॲपच्या मिळत राहतील. मग ती जी आपण फी ठेवतोय ती फक्त आपण हंड्रेड रुपीज ठेवतोय. हे हंड्रेड रुपीज तुम्ही पे केल्यानंतर त्या पॅसेजचा जो आपला व्हॉट्सॲप ग्रुप आपण बनवलेला आहे तिथं तुम्हाला ॲड केलं जाईल. त्या ग्रुपवरती तुम्हाला जोपर्यंत ही आपली टायपिंगची परीक्षा कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथं अनलिमिटेड डेली पॅसेज हे मिळतच राहणार आहेत. तुम्ही जितका जास्त सराव कराल तितकं तुमचं टायपिंग स्ट्रॉंग होईल. आणि जर तुमचं टायपिंगमध्ये काही तुम्हाला स्वतःला प्रो प्रत्येकाला प्रत्येकाच्या टायपिंग ज्या करण्याची पद्धत आहे प्रत्येकाला माहीत असतं की आपली कुवत कितपर्यंत आहे, आपण किती प्रॅक्टिस कशी करतोय. त्यातून कोणाला काही शंका असेल तर त्यांनी पर्सनल जो आपला क्लास आहे ऑनलाईनचा, ऑनलाईन क्लास जो आपण घेतो त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्या रिगार्डिंग तुम्ही मेसेज कॉल काही करू शकता. त्याच्या कॉलमध्ये किंवा मेसेजमध्ये तुम्हाला त्याची प्रॉपर माहिती दिली जाईल आणि जे पी डी एफ्स आहेत आपले इंग्लिश पॅसेजचे ते तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहेत. तर याच्या रिगार्डिंग तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर आपला व्हॉट्सॲपचा नंबर इथं आपण देतोय, त्याच्यावरती तुम्ही मेसेज कॉल करा, पूर्ण माहिती घ्या.
इथे तुम्हाला सर्व माहिती प्रॉपर दिली जाईल. आपली फक्त अपेक्षा आहे की जे कॅन्डिडेट प्रॉपर इथं लेखीची तयारी करतायत किंवा टायपिंगची करतायत, कारण लेखी जरी तुम्ही क्रॅक केला, लेखी ही बऱ्यापैकी अभ्यास करणाऱ्या प्रत्येकांना क्रॅक होईल होणारच, बट जिथं टायपिंगचा विषय येईल तिथं मात्र प्रॉपर तयारी असणे गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, टायपिंगमध्ये बॅकस्पेस बंद असणं नाईंटी नाईन पर्सेंट फिक्स आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं कसा सराव करायचा किंवा काय काळजी घ्यावी लागेल याचा गायडन्स आपण प्रॉपर देणार आहोत. तर या संदर्भात कोणाला काही प्रॉब्लेम असतील, शंका असतील, कमेंट करा. नसेल आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिथून तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. नंबर पण आपण शेअर केलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. व्हिडिओमध्ये अजून काही कोणाला प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न पडले असतील, त्यांनी नक्की कमेंट करा, तुम्हाला त्याचं गायडन्स दिलं जाईल. त्याचबरोबर ग्रुप अजून जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करून घ्या. आणि कोणाला काही माहिती हवी असेल ऑनलाईन क्लासेसची किंवा पॅसेज संदर्भातली, तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरला तुम्ही मेसेज नक्की करू शकता. पुढील अपडेटसाठी आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर व्हिडिओमध्ये चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच येणारी वेगवेगळी माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. त्याचबरोबर ग्रुप जॉईन करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत परीक्षेची तयारी चालू राहू दे, टायपिंग प्रॅक्टिस डेली करा आणि पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.